तर नमस्कार मैत्रिणींनो, मी पूजा पूजा मंडले vlog यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्या मैत्रिणींचं स्वागत करते आणि स्वामींच्या कृपेनं तुम्ही सगळेजण खूप मस्त मस्त असाल अशी आशा करते. आणि आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला लास्टचा गुरुवार, म्हणजे शेवटचा गुरुवार आहे. तर त्याचं उद्यापन कसं करायचं ह्याच्या बाबतीत मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. बघा, खूप जणांना हा प्रश्न पडतोय की उद्यापन कशा पद्धतीचं करायचं किंवा किती महिला बोलवायच्या, सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. त्याच्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर श्री स्वामी समर्थ सगळ्या मैत्रिणींना, आणि आजचा व्लॉग करूया स्टार्ट. तर आता हे उद्यापन करायसाठी आपण पाच, सात, नऊ किंवा अकरा एवढ्या सुवासिनी महिला बोलवू शकतोय. त्याऐवजी तुम्हाला एवढ्या जर महिला नाही भेटल्या तर त्याऐवजी तुम्ही दोन महिला बोलवू शकताय. त्यांची ओटी वगैरे भरायची, त्यांना श्रीफळ द्यायचं, एखादं पुस्तक द्यायचं, फूल आणि सुपारी पान देऊ शकताय, त्यांची पायाची पूजा करायची, पाय वगैरे धुवून घ्यायचं आणि तुम्ही जो प्रसाद केलेला आहे तुम्ही त्यांना देऊ शकतायसा. आणि दोन पण नाही तुम्हाला भेटल्या तर एकाची पण तुम्ही एका सुवासिनीला बोलवून जरी तुम्ही अशी पूजा केली किंवा उद्यापन केलं तरी पण चालतंय. आणि ते आणि तुम्हाला एक पण महिला नाही भेटली तर तुमच्याकडं महालक्ष्मी देवीचा फोटो किंवा मूर्ती असेल ना, त्या मूर्तीची तुम्ही पूजा करू शकताय, तिची ओटी भरू शकताय आणि ती ओटी तुम्ही एका मंदिरामध्ये ठेवायची उद्या दुसऱ्या दिवशी किंवा एका गरजू व्यक्तीला दिली तरी, दान केली तरी पण चालत्या. अशा पद्धतीने तुम्ही साध्या सोप्या पद्धतीत उद्यापन करू शकताय. ती ज्याची जशी ऐपत असेल त्या पद्धतीने उद्यापन करायचं. बघा, देवी काय असं म्हणत नाही की मला माझं एकदम थाटामाटामध्येच उद्यापन कर किंवा जास्त दानधर्म कर, हे कर ते कर. जे श्रद्धेनं तुम्ही खर्चाल ते देवापर्यंत पोहोचणार आहे. त्यामुळे जास्त लय थाटामाटात किंवा जास्त पैसा खर्च करून उद्यापन करण्याऐवजी तुमच्याकडे पैसे नसतील तर अशा साध्या सोप्या पद्धतीमध्ये जरी देवीची किंवा मनोभावे पूजा अर्चा केली तर देवीपर्यंत पोहोचतेच. अशा पद्धतीने तुम्ही उद्यापन करा. आणि हा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. भेटूया अशाच एका वेगळ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.